तर राम राम मंडळी, सर्वांना मित्रांनो मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या ज्या इच्छा असतील, आकांक्षा असतील, ते येणाऱ्या काळामध्ये पूर्ण व्हाव्यात ही देवाचरणी प्रार्थना. बोला रिया मॅडम.
ನಿಮ್ಮೆಲ್ರಿಗೂ ನನ್ನ ಗೆಳೆಯ ಗೆಳತಿ, ನನ್ನ ಅಕ್ಕಪಕ್ಕ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಎಲ್ರಿಗೂ ಫ್ರೆಂಡ್ಶಿಪ್ ಡೇದ
हा, बोलत राहा, बोला काय तरी आहे का ना.
ಹ್ಯಾಪಿ ಫ್ರೆಂಡ್ಶಿಪ್ ಡೇ ಎಲ್ರಿಗೂ. Happy friendship day. ನೀವು ಕಟ್ಟಿರೋ ಕನಸಾಗಲಿ, ಏನೇ ನೀವು ಮಾಡ್ಬೇಕಂತಿರೋದು ಒಂದು ಡ್ರೀಮು, ಗೋಲು ಎಲ್ಲ ಸಕ್ಸಸ್ ಆಗಲಿ ಅಂತ ದೇವರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತೀನಿ ನಾ. ಎಲ್ಲನೂ ನೀವು ಅಂದ್ಕೊಂಡಿರೋದು ಆಗಲಿ ನಿಮ್ಮ ಜೀವನದಾಗ ಎಲ್ಲ. ನೀವು ನಿಮ್ಮದು ಪ್ರತಿಯೊಂದು ದಿನ, ವರ್ಷದಲ್ಲಿ ಪ್ರತಿಯೊಂದು ದಿನವೂ ಚಂದ ಹೋಗಲಿ ಅಂತ ದೇವರಲ್ಲಿ ಹಾರೈಸ್ತೀನಿ.
काय म्हणाली मला तर काय कळालं ना, मराठीत सांगा आता हेच.
मी म्हणली तुमच्या स्वप्न असो, ड्रीम, गोल काय पण असो, पूर्ण हो म्हणून देवाकडं मी प्रार्थना करते तुमच्यासाठी, सगळे मला मित्र मैत्रिणींसाठी असं म्हणले.
प्रार्थना करेन. हा, असं म्हणली होय. आणि बोलताना असं वाटलं की लय मोठं बोललीस, आता हे शॉर्टकटमध्ये सांगायलीस असं वाटायला आम्हाला.
<laughs> तर काय, नाही असंच बोलली ना.
<laughs> हा हा, मग बाकी काय, मग काय म्हणतात सध्याला तुमच्या मैत्रिणी?
काय नाही, आताच मी सगळ्यांना फोन लावली होती, विश केली सगळ्यांना, काय कायला व्हिडिओ कॉलमध्ये बोलली, स्टेटस ठेवली मी.
हा हा हा, बर.
कुणाचाच फोटो ठेवले नाही, उगं ठेवले, कारण लई मोठे आहेत मैत्रिणी हां, मनावर माझा फोटो ठेवली, तुझा नाही.
मैत्रिणी, मग त्यांना राग येऊ नये कोणाचा राहिला फोटो हुकून चुकून.
कॉलेजच्या आणि स्कूल फ्रेंड आणि इथलं माझं लग्न झाल्यापासून इथं लई मोठे माझे मैत्रीण झालेत. म्हणजे माझी काय म्हणते तर दीदी असो, ह्यांची वहिनी असो, कोणी पण सगळेच माझी नणंद असो, सगळेच माझे लई भारी फ्रेंड्स आहेत, म्हणून कुणाचंच ठेवली नाही मी स्टेटस.
म्हणजे एकाचा ठेवा तर दुसऱ्याला राग येत आहे का नाही, त्याच्यामुळं कोणाचं ठेवलं नाही.
हो, लय मोठे फ्रेंड झालेत माझे, म्हणून ठेवली नाही.
हा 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 हा. बाकी मग कसं वाटतं ह्या वर्षी?
काय नाही, मस्त आहे आजचा दिवस.
हा ना. बाकी मग मैत्रीला, बरं मैत्रीला, बरं मैत्रीला कन्नडमध्ये काय म्हणतात?
तुम्हीच काय बोलू नका मला, आज मूड ऑफ करू नका माझा. ಗೆಳತಿ.
गेळती. आणि मित्राला?
ಗೆಳೆಯ.
गेळया. हो का? असं आहे मित्रांनो, कन्नड वर्सेस मराठी आम्ही बनवत राहतो व्हिडिओ. आपले दुसरे पण व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि तुम्ही जो आम्हाला प्रतिसाद देत आहे प्रत्येक व्हिडिओला, ते पाहूनसुद्धा आम्हाला खूप भारी वाटतंय.
हो, आणि माझं काय चूक होत आहे मराठी वर्सेस कन्नडा ते सांगायला, तर तुम्ही चूक झाले तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला.
नक्की सांगा, आम्ही ते
लई भारी वाटते माझं चुकी तुम्ही हे करून दिले तर.
शोधून काढताय.
हो, <laughs> लई भारी वाटते तसं मला, कारण मी सिटीमध्ये बोलत नाही भाषा, मी माझ्या गावठी भाषेमध्ये बोलायली कन्नड.
हा,
तर कुणाकुणाला कसं आहे महाराष्ट्रामध्ये कारखान्याला जातात कर्नाटकमध्ये, बेळगावी तिकडं ते जातात, ते भाषा वेगळं आहे.
हो. हो, बरोबर आहे.
बिजापूरकडचं भाषा वेगळं आहे.
आमच्या बीड जिल्ह्यातले बरेच लोक जातात ऊस तोडायला तिकडं.
हो, माझा बीदर जिल्ह्याचं भाषा आहे, तर आमचं एका वचनामध्ये असते. पुन्हा काय पण असं बडबड बोलायचं असं सवय असते आपलं बीदर जिल्ह्यामध्ये, तेच फेमस आहे आमच्या इथं.
हम्म, हम्म.
रेस्पेक्ट देतात पण मोठे लोकाला, आपलं वय आमच्यापेक्षा वयामध्ये जास्त असते ते, त्यांना रेस्पेक्ट देतात. आणि असं आपलं वयाचं असलं ये जा असं आपण लईच हे राहतात मग तुम्ही कायच काय म्हणतात
आपल्या वयाचं असल्यावर. असं असं, हा, बरोबर. गैर काय ते गैरसमज
गैरसमज करून घेऊ नका.
करून घेऊ नका. हां.
तर चुकी झाले तर कमेंट करून नक्की सांगा.
नक्की सांगा. आणि तुम्हाला
पुढच्या व्हिडिओत मी बरोबर नीट आणि काय म्हणतात प्रयत्न करेल मी.
नीट बोलण्याचा प्रयत्न करेन. हो.
धन्यवाद.
धन्यवाद. चालतंय मित्रांनो, जाता जाता तुम्हाला आणखीन म्हणेल की मैत्री दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असंच प्रेम असू द्या आमच्यावरती पण. आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. ओके, धन्यवाद.
जय शिवराय.
जय श्रीराम.